खवा आला होता दारावर. मग छान म्हटलं, काय भाव देतो? तर म्हणे इतका इतका.
तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. 6 वाजले, 6 वाजता व्हिडिओला स्टार्ट करते, कारण काल मेथीची भाजी डाळ खाल्ली ना, दिवसभर डोकं असं दुखत होतं, अजूनही थोडंसं दुखतंय, सर्दी पण झालेली आहे. आणि छान मस्त साडी घातली आता मी आणि मस्त केसांना गजरा लावला आहे मोगऱ्यातला. तर काल आपण देवीला जे गजरे आणलेले ते लावून घेतले, छान मस्त असं टवटवीत आहे हे बघा. आणि आता रेडी झाले, तर आता ना शुक्रवार आहे, तर आईंचा उपवास, तर आता कहाणी वाचते, त्यानंतर स्वयंपाक करते. तर बघत राहा व्हिडिओ. मी वाच
आता मी ना गुलाबजाम करू राहिले.
आता गुलाबजाम करताय मस्त.
अगं खवा आला होता दारावर. मग छान म्हटलं, काय भाव देतो? तर म्हणे इतका इतका. म्हणलं जाऊ दे आता, पण दीपावलीला घेतलं नाही आपण, करू आता काहीतरी.
छान मस्त. तुम्हाला सगळे येते का हो?
मग.
किती रुपये भाव घेतला खवा?
खवा 260 60.
60 रुपये. 260.
आत्यांका आलोय आम्ही. आत्या मस्त गुलाबजाम करताय.
बघा आमचे गुलाबजाम.
ए, अजून करायचे.
<laughs> तळायचे बाकी अजून.
नाही, आता मी अगोदर आता ही तयारी चालली आहे.
तयारी चालली, अजून तळायचे, पाकात टाकायचे.
मग पाक करते, सर्व करते, मी घरीच करत असते. मी घरीच करत असते सर्व. गुलाबजाम, शेव, सर्व सर्व जेवढं आहे खाण्याच्या वस्तू तेवढ्या मी हे बनवत असते घरी.
सुकरणी आमच्या आत्याबाई. सई घरी याव. तुम्हाला उद्या ना गोंधळाचं आमंत्रण द्यायला आली मी.
बरं बरं.
पाणी किती ठेवायचंय?
2 तांबे.
मला देवीची कथा वाचली आणि त्यानंतर आम्ही आता मार्केटला निघालो होतो. तर आत्यांच्या घरीही गेलो, थोडंसं काम केलं, आमचं काम होतं मार्केटमध्ये ते. आणि त्यानंतर आता येताना मस्त पाव घेऊन आलोय आणि पावड्यांसोबत तळण्यासाठी मिरच्याही कापल्या उभ्या. आणि आता मिक्सरमध्ये ना लसूण आणि हिरवी मिरची ना बारीक पेस्ट करून टाकते. आणि बऱ्याच ताईंनी ना मी जेव्हा पण पावडे भजे करते ना तर विचारत असतो तुम्ही कोणतं पीठ वापरता, तर आम्ही ना सम्राटचंच आहे ना, जे म्हणजे दुकानांमध्ये भेटतं ना, तर किराणा शॉपमध्ये सम्राटचं बेसन पीठ तेच यूज करते भज्यांसाठी आणि पावड्यांसाठी. खूप छान मस्त असे टेस्टी भजे पावडे होतात. आता तेलही तापत ठेवले आणि आईने छान मस्त मसाले भात शिजत टाकलेला होता. आत मस्तपैकी पावडे आणि मसाले भाताचा मेनू होता. हे बघा किती छान दिसतंय ना. या तुम्ही पण मस्त गरमागरम पावडे खायला.
देवीची आरती झाली, नैवेद्य दाखवला, मसाले भात, पोळी आणि संतोषी मातेचे व्रत धरले की गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि उपवासही गूळ आणि फुटाण्यावर सोडला जातो. तर आरती करत होते सगळेजण आणि आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्त गरमागरम पावडे, मसाले भात खाल्ला. तर चला घरी पोथी वगैरे वाचून आहे ना आम्ही आत्यांच्या घरी गेलेलो होतो आणि आता येताना मस्त पावडे पाव घेऊन आले, मस्त गरमागरम पावडे तळते. तर आज छान असे पावडे खाण्याची इच्छा झाली म्हणून आणि मस्तपैकी मसाले भात, आज फक्त मसाले भात आणि पावडे करायचा मेनू ठरला होता आमचा. तर आता मी पावडे तळते आणि गरम गरम सगळेजण मस्त काय एन्जॉय करत आहे. आमची छोटीशी पार्टी मस्तपैकी पावड्यांची. हे बघा, खूप छान मस्त झालेली आहे पावडे आणि इकडे आपला मसाले भात पण होतोय. काय रे बाळा? Okay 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 okay. तर चला मस्त गरमागरम पावडे करते. तर बाहेर जाताना नाही ना सई समोर काही व्हिडिओ वगैरे काढला का तिला समजतं कुठे निघाले, त्यामुळे मी जाताना नाही ना व्हिडिओ काही काढत नाही, कारण तिचं पूर्ण लक्ष राहतं माणसाकडे, मग ती मागे लागते. कोणाचा कोणाचा फोटो काढू? तुझ्या मामींचा? तर बाबां ती खेळत होती ना, तर ती म्हणत होती व्हिडिओ कॉल. अगं म्हटले अगं मी गरमागरम पावडे तळते, तर ती म्हणते मी सगळ्यांना देते. तर हे बघा प्लेट घेऊन आता मस्त गरम गरम पावडे घेऊन चालली आजी बाबांना द्यायला. तर आईंना उपवास होता ना, त्यांना म्हटले तुम्ही उपवास सोडून घ्या आणि आम्ही गरमागरम पावडे खातो, कारण एकदा उपवास सोडायला बसले की पुन्हा उठते नाही ना, त्यामुळे. तर चला, तर आजचा व्हिडिओ ना शनिवारचा व्हिडिओ इथे कंटिन्यू करते. सकाळ झाली होती छान आमची, मी तयार झाले होते आणि तुळशी मातेला पाणी घालते आणि आज छान मस्त असं ऊन पडले होतं, नाही तर काल अजिबात ऊन नव्हतं आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे, छान वाटत होतं, वातावरण खूप मस्त झालेलं आहे. तर आज आहे माझ्या लहान सासऱ्यांच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम. तर आता लग्न आहे ना, तसं जागरण गोंधळ केलं जातं लग्नाच्या पहिले, देवाचं लग्न लावलं जातं आणि त्यानंतरच आपलं नंतर लग्नाची तयारी होते सुरू. तर आता लग्न तेही लवकर 20 तारखेला आहे, 20 डिसेंबरला.
तर आता सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला आहे. तर आता आम्ही सगळेजण चहा घेतो आणि त्यानंतर पुढचे कामे. तर बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे मम्मीने दिलेले खारी खोबऱ्याचे लाडू आणि मी सईला रोज एक सकाळी देत असते. तर हे बघा, मस्त झाले, खूप टेस्टी झालेले. आणि तुम्हाला बऱ्याच ताईंनी मला ना प्रमाण विचारलं, तर मी मम्मीकडे काही गेली नाही, गेल्यानंतर विचारेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता मस्त गरमागरम चहा घेतो. थोडंसं लेटच उठले, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता चहा घेते मस्त गरमागरम आणि वातावरण आज थोडंसं पडलंय, ऊन पडलेलं आहे. तर चला, सगळेजण चहा घेते, मी चहा घेते. Bye bye.
चला, आम्ही चाललो आता भाटवाडीला. आज जागरण आहे आमच्या देराच्या इथं. तुम्ही संध्याकाळी लवकर या, हा? संध्याकाळी दुपारी लवकर या. हं. मम्मीला लवकर आवरा. हं.
आजीला बाय बाय कर, आजीला बाय बाय कर.
करा. बाय. जर दे गेलो मला एक पाजून जा गोड गोड. एक पाजून जा. येऊ का बाई?
हो, हो. तर आई सकाळी लवकर गेल्या आणि त्यानंतर ते गेल्यानंतर माझं घरातलं बाकी सगळे काही कामे आवरली, कपडे वॉश करणं, बाकीची घरातली भरपूर काही कामं. आणि मस्त रात्रीचा मसाले भात शिल्लक होता, तोच फ्राय करते, कारण फ्राय केलेला मसाला भात आहे ना, आम्हा सगळ्यांना आवडतो. तर चला, आता घरातलं सगळं आवरलंय मस्तपैकी. रात्रीचा मसाले भात आहे मस्त फ्राय करून खातोय आणि त्यानंतर सासूबाईंच्या घरी जाणार आहे. तर इथंच आजचे व्हिडिओ एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.